ठरलं तर मग या मालिकेच्या 27 सप्टेंबरच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुनला काहीही करून प्रियाच्या पायावरील जन्मखूण बघायची असते, म्हणून अर्जुन प्रियासाठी पैंजण घेऊन येतो आणि प्रियाला म्हणतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे म्हणून हे तुझ्यासाठी आणलंय, तुला अडकविण्यासाठी. तर प्रिया घाबरून दचकते, पण अर्जुन म्हणतो, ये तुझ्या पायात घालतो. अर्जुन प्रियाच्या पायात पैंजण घालतो आणि मनात म्हणतो, एकदा का तुझ्या पायावरील पुरावा सापडला तर बघ मग तुझं पितळ कसं उघडं करतो ते. अर्जुन हळूच तिचा पाय वर घेऊन बघू लागतो. आत्ता प्रियाच्या पायावरील जन्मखुणेचे सत्य उघड होणार का, की पुढे वेगळाच ट्विस्ट येणार? पुढील भागात फारच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.